आईला केस वाल्यात कठीण करून यावं म्हणतो काही. पाऊस बी चालू आहे बाहेर, कठीण बिठीण करावं म्हणतोय जरा फ्रेशमध्ये. चला जावं कठीण करून यावं म्हणतो. आरशात ओळखच दिसते. ऐ क्या लगता रे तू? कठीण लय वाढली नाही बरं का, पण थोडी या थोडी क कट करावं म्हणतो थोडी. जातो थोडी कट कटच करून येतो. चला आज बैल पोळा बी आहे, आल्यावर बैल बिल मिरवाण्याचे बैल बिल रंगवायची, मिरवा बिरवा घेऊन सोडतो बैल. चला जातोच कठीण बिठीण करून येतो, बैल मिरवून येतो. आईला दुकान चालू दिसते, कठीण लय वालीकडे कठीण करावा. आला हाईस आला सोन्या, हे काय करतो?
काय काय नाही बसलोय, कामाला लावलंय.
कामाला दुकानात लागला काय?
हम्म काय आपलं पाऊस पाणी इथं बसायचं, काम करायचं.
अरे पण तुला येत येत का काम करायची?
मुंबईला गेली ती शिकायला, आल्याच येऊन गेला ती, शाहरुख खान येऊन गेला इथं.
कवा आला का शाहरुख खान ते मुंबईत केलं कसं काय आलाय?
मम्मी मुंबईला गेलतो नाही का शिकायला, ते तिथे तिची कटिंग गेली ती, त्याला भारी वाटली कटिंग, हुडकत हुडकत तिथं आला ती.
हां आला का आला का आला का? म्हणजे तू मुंबईला ते दुकान दुकानात कामाला होता, तिथं तुझ्यापाशी यायचा काय ती?
हा
आयला भारी लागा तुझं मग.
मग काय
त्याच्यामुळे तुझा पत्ता होईल आला काय?
हा का नाही भादरायचं तुमचं.
बहादराचं का? अरे का मी म्हैस बीस आहे बहादराचं का? कठीण करायची माझी.
हा ते तीच म्हणत होता, कटिंग करायची तुमची.
हां कर कठीण मग.
बसा.
आयला का बहादराचं म्हणतो का म्हैस बीस आहे का मी बहादरा? तुमचा मोबाईल एक मिनिट केलं चालू. यार ए थांब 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 थांब, फोन आला मला, थांब. हॅलो, अरे बोल श्याम्या, काय म्हणतो? आता खालच्या आल्याची गंगी पळून गेली तुझ्या आईला. जाऊ दे, काय करायचं आपल्याला?
जाऊन दे आता, मी कठीण करायला आलो इकडे. हां जाऊन दे, ठेवू मग. काय त्याच्या आला तुला एक पंचायत पडते, काय करायचं आपल्याला, ठेव.
झालं का?
कर बुवा झालं. यार थांब थांब, हा माझा फोन आला कोणाचा, थांब थांब थांब. हॅलो, अरे काय म्हणतो, काय मशीन रेडकू झालंय? श्यामाच्या श्यामापाच्या मशीन रेडकू झाले काय? आला का लागा? जाऊ दे मग, काय मग काय दूध खायला मग संध्याकाळी जाऊ आपण, ठेवू मग. काय तुझ्या आयला काय लोक. अरे थांब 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 थांब, फोन आला लागा, थांब. कठीण होती का नाही आज? हॅलो, कोण आहे? अरे नाही नाही, जाऊ गेला का नाही टाईम मला आता कठीण करायला लागलो आता, बघू पुन्हा आता मी. यार थांब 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 थांब,
जा उठ रे, उठ उठ उठेल ना.
अरे फोन आलाय का?
काय नाही, जा जा.
का?
नाही नाही करणार कटिंग, बंद झाली कटिंगची दुकान. जा.
अरे कसं आहे सोन्या, मग फोन आता घ्यावाच लागतं, फोन आले काय करतो आता,
जा रात्री संध्याकाळी ये की.
म्हणजे निवांत येऊ म्हणतो का?
नाही ये, मी म्हणते ग.
काय का अवघड आहे का तुम्ही एक कसं तुझ्याकडे माणसाने कटिंग करायला यावं लागा हे.
जा तुम्ही, जा पटकन. जा तुम्ही, जा.
काय फोन असेल का मला महत्वाचा फोन येतात.
जा ना, जाऊ दे, कशाचा पण जाऊ दे.
काय एक पंचायत आहे तुझी का एक हे. काय म्हणतो जाऊ म्हणतो काय संध्याकाळी येऊ का निवांत
जाऊ दे मग. हम्म. ती फोन करून घरी ठेवून या.
घरी?
अरे आज बैल पोळा मला बैल बैल मिरवायचं नाही, जा घरी.
कर की कठीण माझी,
बैल पोळा आज मिरवायची बैल.
तुला बैल आहे काय?
हाय नाही का?
हाय बैल?
हाय बघा आमचा अध्यक्ष.
अ मग आता बैल मिरवायचा मग तू का तुला बैल आहे का विचारतो मी,
घरी आहे की बैल?
आहे का? मग तेच विचारतो रे मी, बैल आहे का तर.
हम्म.
आईला आज बैल पोळ्या कर खरं, आणि माझ्या लक्षात नाही का माझा बैल मिरवायचा जाय जाऊन ते रंगीचं पिंगीचं मग.
जा मग.
हा माझी मग कटणी पिटणी जातो पहिलेच रंगीतून जातो मिरवा नेतो मग.
जा. जा.
आता तुला का चल चला पाहुण्या चल हाक मारायला मला जायचं, चल आता बैल मिरव जाऊन.
जा.